Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पीठ पेरून kandapaatbhaji. अगदी सोप्या पद्धतीने तर तयार होतेच, पण झटपट टिफिनसाठीही किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही आपण पटकन बनवू शकतो. नेहमी आपण शेंगदाण्याचा कूट डाळ घालून बनवतो. आज आपण इथे अगदी सुटसुटीत असा झुणका पाहणार आहोत. सुरुवात करूया. तर इथे मी एक गडी एवढी कांद्याची पात घेतली आहे. पातीचा कांदा असा वेगळा करून घेतला आणि कांद्याची पात वेगळी करून धुवून घेतली. यातील सर्व पाणी निथळून घेतलं. ही कांद्याची पात थोडीशी मोठी आणि जाडसर दिसत असेल. तुम्हाला जर बारीक हिरवीगार नाजूक अशी भेटली तर मात्र नक्की घ्या. पातीचा कांदा वेगळा करून घेतल्यानंतर तोही धुवून घेतला. कांद्याची पात पातीचा कांदा धुवून यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर इथे कांद्याची पातची गड्डी लहानच आहे म्हणून इथे मी एक पाव वाटी एवढं बेसन पीठ घेतलं. पातीची गड्डी चिरून बनवून अगदी एवढीशीच होऊन जाईल म्हणून एक चार ते पाच चमचा एवढंच बेसन पीठ जाईल, पण एक पाववाटी एवढं बेसन पीठ घेतलं म्हणजे लागेल तसं आपण वापरूयात. त्यानंतर दोन चिमूट एवढं हिंग, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे, पाव चमचा बडीसोप, त्याचबरोबर सात ते आठ लसणीचे बारीक काप, दीड ते दोन चमचा एवढे लाल तिखट, अर्धा ते पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर एक सात ते आठ कढीपत्त्याची पानं. आता कांद्याची पात भाजी आपण चिरून घेऊयात. कांद्याची पात थोडीशी मोठी आहे म्हणून अर्ध्या भागात अशी चिरून दोन भागात करून मग एक गड्डी करून बारीक जाड अशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरून घेऊ शकता. हवी असेल तेवढी मोठी मी इथे अगदी अर्धा ते पाव इंच एवढी चिरून घेते. जास्त बारीकही नाही, जास्त जाडही नाही, अशी मध्यम अशी मी इथे कांद्याची पात चिरून घेते. सर्व या पद्धतीने आपण ही कांद्याची पात चिरून घेतली. आता राहिलेले कांदेही आपण याच पद्धतीने चिरूयात. पातीचा कांदा हा थोडासा मध्यम असा आहे, जास्त मोठाही नाही किंवा जास्त अगदी बारीकही नाही. बारीक जरी असला तरी वेगळाच चिरून असा एका प्लेटमध्ये ठेवायचा. कांदा असा मध्यम आहे तरीसुद्धा मी सर्व कांदा इथे चिरून घेणार आहे. आणि चार ते पाच कांदे होते मध्यम असे बारीक असे चिरून एका वेगळ्याच प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. सर्व कांदा चिरून झाला आहे आणि पातसुद्धा आपण चिरून घेतली. तर आधीच आपण कांद्याची पात धुवून पाणी निथळून घेतली होती आणि मग नंतर चिरली. आता कांदा पात भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर एक चमचा एवढे जिरे घालूयात. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. जिरे मोहरी फुटल्यानंतर त्याचबरोबर घालूयात एक दोन चिमूट एवढे हिंग किंवा पाव चमचा एवढे हिंग. भाजी थोडीशी आहे म्हणून दोन चिमूट एवढे हिंग घातले. त्याचबरोबर पाव चमचा एवढी बडीसोप. नसेल आवडत बडीसोप नाही घातली तरी काही हरकत नाही, पण एकदा पाच ते सहा दाणे बडीशेपचे टाकून पहा. त्यानंतर घालूया बारीक केलेले लसणाचे काप आणि सोबतच कढीपत्त्याची पानं. चांगली चरचरीत फोडणी होऊ द्यायची आणि मस्त असा लालसर लसूण होत आला की आता यात घालूया आपण बारीक चिरून घेतलेला पातीचा कांदा आणि कांदाही मस्त असा यात परतवून परतवून घेऊयात. हवं तर तुम्ही यात थोडेसे किसलेले आलेही घालू शकता. कांदाही मऊ पडेपर्यंत परतवून घेतल्यानंतर आता यात घालूया आपण लाल तिखट. इथे मी लाल तिखट मिरची पावडर थोडंसं जास्त वापरलं आहे. कांद्याची पात थोडीशी गोडसर असते म्हणून लाल तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं आहे. दोन चमचा एवढे लाल तिखट घालूयात. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालून चांगलं हे मिक्स करून घेऊयात. पावडर मसाले घातल्यावर गॅस थोडासा मंद आचेवर केला आणि मंद आचेवर हे मसाले परतवून घेऊयात. हवं तर तुम्ही आवडीनुसार थोडेसे धनेपूडही घालू शकता. धने जिरे पूड पण आपण जिरे फोडणीत वापरले आहे किंवा थोडेसे धनेपूड घालून पावडर मसाले मिक्स केल्यानंतर यात चिरलेली कांद्याची पात घालून एकसारखं मोठ्या आचेवर हे परतवून परतवून घेऊयात. कांद्याची पात भाजी चांगली मऊ पडेपर्यंत, हिचं प्रमाण कमी होईपर्यंत चांगली मस्त यात परतवून परतवून घ्यायची मोठ्या आचेवर. आणि मस्त परतवल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता अगदीच एवढीशी अशी झाली आहे. मस्त अशी मसाल्यामध्ये परतली गेली आहे. त्यानंतर आता यात घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर अजून थोडंसं पाणी सुटेल आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. ही kandapaat bhaji तेवढीच टेस्टी अशी होते. रात्री भाजी चिरून ठेवली किंवा धुवून पाणी निथळून ठेवली, सकाळी चिरून तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही हा झटपट कांद्यापातीचा झुणकाही बनवू शकता. आता मिक्स झाल्यानंतर यावर काही सेकंदांसाठी किंवा अर्धा ते एक मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली तर हे पहा मस्त असं तेल सुटले आहे भाजीला. आणि आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. अजिबात आपली kandapaat bhaji खाली लागली नाही तर अजूनच या भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि त्यातच अशी थोडीशी मऊ होते, म्हणून झाकण जास्त वेळ न ठेवता अगदी काही सेकंदांसाठी किंवा अर्धा ते एक मिनिटासाठी झाकण ठेवायचे. आणि यात आता पीठ पेरून घेतलं म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकले आणि पीठ टाकून हे सर्व मिक्स करायचं. गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून अजून हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं परतवून परतवून घ्यायचं. तर यात अजिबात असा तुम्हाला कोरडेपणा दिसत नाही. सर्व पीठ मिक्स झालं तर मी इथे पाववाटी बेसन घेतलं होतं, त्यातला एकच चम्मच शिल्लक राहिले म्हणजे जवळपास चार ते पाच चमचा मला बेसन पीठ लागलं, म्हणून लागेल तसं बेसन पीठ वापरायचं. पुन्हा तीन ते चार मिनिटाची वाफ काढली किंवा दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून मध्ये एकदा मी चेक केलं तर तुम्ही पाहू शकता आता मस्त असा हा कोरडा सुटसुटीत मोकळा असा हा कांद्याचा पातीचा झुणका झाला आहे किंवा सुटसुटीत अशी पीठ पेरून kandapaat bhaji झाली आहे. खायलासुद्धा तेवढीच रुचकर आणि टेस्टी लागते. अगदी सुटसुटीत आणि मस्त मोकळी अशी ही कांदापात होते आणि आपलं बेसनही मस्त यात शिजतं.
गरमागरम कांदीच्या पातीचा झुणका सर्व करूया किंवा पीठ पेरून कांदापात आपली तयार आहे. ही kandapaat bhaji चपातीसोबत, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. अगदी झटपटही तयार होतो, टिफिनसाठीही मस्त होतो किंवा आमटी भात वरण भात असेल तेव्हाही बनवू शकतो. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.